छोटे शंभरला वाटा, हा दोनशे वाटा, हा तीनशे वाटा, हे पाचशेला दोन दे, हे पाचशेला एक दोन तीन, हे पाचशेला तीन.
हां, अच्छा, म्हणजे वाट वाट्यावर ठेवलेले आहेत ना?
नाही, साडेचारशे, चारशे घे.
चारशेला किलो चारशे ही वाली का?
किल्लू किल्लू
सुकी मच्छी शंभरला एक वाटा की सगळा?
कोलिम कोलिम सगळा शंभरला. सर्व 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 तीन वाटे.
अरे बघा मित्रांनो, एवढं स्वस्त देत आहेत मावशी, तीन वाटे शंभरला देत आहेत. आणि जर का अजून तुम्ही जास्त क्वांटिटी घेतली तर मागची अजून.
आणखी एवढा देणार.
अरे वा मावशी, मावशी कशी आहे ही?
मग दादा देता हे साडेतीनशेचे अडीचशेला दिली.
कितीला दिली? आणि आपल्याला घ्यायची असेल तर काय कमी करणार?
होय होय,
किती किती करणार?
पन्नास कमी द्या, दोनशे द्या जावा.
मी दोनशे घेतो. आणि हलवा कितीला आहे?
पाचशेला जोडी आहे.
पाचशेला जोडी. नमस्कार मित्रांनो, मी subhash vanage आणि स्वागत आहे तुमचं आजच्या एका व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्लॉग savarda fish marketला आपण चाललेलो आहे, कोकणात आलेलो आहे. आणि तो savarda fish market तुम्ही बघत असाल की हायवेलाच आहे, मुंबई गोवा जो मोठा हायवे आहे आणि हायवेच्या बाजूलाच ते आपलं savarda fish market मोठं मार्केट आहे. आणि हे आठवडा बाजार आहे, म्हणजे दर संडेला तिथलं ते मार्केट भरतं आणि ह्या मार्केटला आपण आज व्हिजिट देतोय. तर मित्रांनो, मच्छी आजचे रे मच्छीचे जे रेट आहेत हे मी तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये सांगणार आहे. त्याच्यानंतर मी माझ्या घरातून निघालो आहे बाय रोडने, तर रोडचं सुद्धा तुम्हाला ह्याच्यामध्ये काही डिटेल्स मिळणार आहे. आणि जास्तीत जास्त स्वस्त दरामध्ये जी मच्छी असेल अशीच मी आज तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये दाखवायचे प्रयत्न करेन. तर मित्रांनो, चला व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि सुरुवातीला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया आपण आजचं savarda fish market. मी आता जो आहे हा आपला पाते पिलवलीचा फाटा, मी ह्या रोडनं बाईक घेऊन आलो. त्याच्यानंतर हा जो रोड जातो हा मित्रांनो आबलोली मुर्तवडा ह्या साईडला जातो, म्हणजे गुहागर मार्गे ह्या साईडला जातो. त्याच्यानंतर हा जो रोड आहे ह्या रोडनं आपण चाललेलो आहे savarda marketला. तर अजूनसुद्धा मी तुम्हाला चौकात येणारे काही स्पॉट आहेत आणि हे तुम्हाला दाखवेन की कसं आपण savarda marketला जातो, ते पूर्ण ह्या व्लॉगमध्ये आपल्याला कंप्लीट डिटेल माहिती मिळणार. हे होऊन जातो, फुल होऊन जातो, समजलं?
शाळा दाखवतो. हा, सावर्डा दिशेला चाललेलो आहे, तिथेच एक आपल्याला आबिटगावचं स्कूल लागतं, म्हणजे जिल्हा जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक केंद्र शाळा आबिटगाव, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. तर ही शाळासुद्धा आपण ह्या व्लॉगमध्ये कव्हर करतो.
अरे हा इधर
बाग आहे, हा बस आणि रोपं लावली.
स्ट्रॉबेरी आहे.
हा हे बोर्ड आहे, तिथे जायचं का? हा किती समोर नाही घ्या.
सावली आहे मस्त.
हा किंवा हे झाडांचं मस्त आहे. तू सरळ ठेव कॅमेरा. काय
हो.
राईटला फिरव जरा,
हा राईट.
फिरवलंस ना राईटला इथे
हो, राईटला जायचं. हा, जाऊ दे. पिशवी पिशवी.
हे गावठी मासे बघ.
अरे हो, गावठी मासे दाखवायला पाहिजे होते.
डॉक्टर तानाजीराव चोरगे शिक्षण लिंबाला जाते. आणि हे आपल्या हा ना असा करून इथून ब्रिज दाखवा लागेल.
सरळची आहे.
गाडी.
आणि सावर्डा ऑलमोस्ट ह्या साईडला बघताय, हा जो ब्रिज आहे हा मुंबई गोवा हायवे, म्हणजे सावर्ड्याला आपल्याला मार्केटला जायला इथून आपल्याला हा हा जो रोड गेला ह्या साईडला, तिकडे मला लेफ्ट मारायची आहे आणि लेफ्ट मारून आपण सावर्डा मार्केटला चाललेलो आहे. बस
काढा.
बस नदी तिथे हा
कोणती?
इकडे पण दाखव, डेरवणला जातो आम्ही.
हा रोड.
तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहे सावर्डा मार्केटला. तर हे बघू शकताय, हा मुंबई गोवा एक्सप्रेस हायवे जो इथून आणि ह्यालाच लागलेलं जे ह्या साईडला इकडे हे मार्केट आहे आणि ह्या मार्केटला आपण आता चाललेलो आहे. हायवेला लागूनच आहे आणि इथे आज मार्केट जो आठवडा बाजार म्हटलं की भरपूर इथे गर्दी झालेली आहे, गाड्या वगैरे लागलेल्या आहेत रोडला. तर आपण जाऊन आता बघूया.
मार्केट स्टार्ट करतोय तर इथे सुरुवातीलाच फ्रूटचे शॉप विक्रेते आहेत. त्याच्यानंतर पुढे अजून हळूहळू आपण पुढे चाललो आहे तर इकडे चप्पल विक्रेत्यांचे शॉप सुद्धा आहेत. आणखीन जे महिलांसाठी लागणारे दागिने सुद्धा आहेत, म्हणजेच ज्वेलरी.
एक मोठा स्टॉल आहे इथे. आपण जसं पहिलंच सुरुवातीला एंट्री करतो तर एंट्री केल्यानंतर ना बरंच सारं जे खाद्य प्रोडक्ट आहेत, जे चटक पटक आपण म्हणतो तोंडाला, हे बघा इथे बरीच व्हरायटी ठेवलेली आहे. काका कसं दिलं इथे रेट काय आहे तुमची स्टार्टिंग? सर्व सर्व पन्नास पन्नास आहे. बघा तुम्ही, ही बुंदी वगैरे आहे, ती पण पन्नास आहे. त्यानंतर हा लसूण आणि कुठला चिवडा आहे, मद्रास चिवडा आहे, ते पण पन्नास पन्नास रुपये काय किलो की कसं अर्धा पाव किलो पन्नास. आणि इथे बरीच बरीच व्हरायटी ठेवलेली आहे बघा. आणि हे टोस्ट बटर वगैरे ते पण हे बघा, हे तीस रुपयाला पॅकेट आहे. एवढं स्वस्त ठेवलेलं आहे की मस्त. या साईडला आलात ना इथे मार्केटला, बरंच सारं आपल्या रिजनेबल रेटमध्ये आपल्याला मिळेल अशा काही गोष्टी आहेत. तर बघूया आपण अजून पुढे. तिथून नाही, इथे त्या साईडने.
किलो दोनशे, किलो दोनशे, किलो दोनशे, किलो दोनशे.
कसं ताई खोबरं कसं? एकशे ऐंशीला कोणतं? हे क एकशे ऐंशी का? आणि हे दोनशे. बघा इथे खोबरं पण चांगल्या एकदम रेंजमध्ये ठेवलेलं आहे आणि चांगली क्वालिटी आहे. तर ताईने ते ताईंचा स्टॉल लागतो दर संडेला येतात. आणि ह्याचा सगळ्याचा किती रेट?
पाव पाव किलोला सहाशे.
पाव पाव किलोला सहाशे. सर्व सर्व वेगवेगळी प्राईस आहे ना? कोणतं सहाशेवालं कोणतं आहे? ही लवंग का?
रामपत्री लवंग.
अच्छा, ही लवंग बघा पाव किलो सहाशे रुपये आहे. आणि अशाच इथे तुम्हाला मसाल्याच्या जे पण लागतील ते इथे अवेलेबल भेटतील. आणि काही तुम्हाला कमी रेटमध्ये जास्त होलसेल रेटमध्ये घेत असाल तर ते कमी पण करू शकतात. तर बघूया पुढे fish market आपल्याला कव्हर करायचे. इकडे मसालेसुद्धा आहेत.
आता गावी म्हटलं तर पान सुपारी हे जास्त चालतं. काका कसे पान शेकडा शेकडा वगैरे?
पानं साठ रुपये शेकडा.
साठ रुपये शेकडा आहे का?
हां हां
हे बघा साठ रुपये शेकडा. जे गावाला राहणारे स्थायिक लोक आहेत ते पान वगैरे खातात, सुपारी कात वगैरे ठेवलेलं आहे. हे बघा हे काका आहेत इथे.
का दहा रुपये.
कात दहा रुपये का?
हां हा तीस रुपये.
हे बघा एवढासा तुकडा आहे हा तीस रुपये. किती ग्राम असेल काका?
हां, बरोबर आहे, शंभर ग्रामच्यापेक्षा जास्त आहे.
शंभर ग्रामपेक्षा जास्त आहे.
हां
तीस रुपये बघा स्वस्त रेटमध्ये ठेवलेलं आहे काकानी. अच्छा ही साठ रुपये आहे का सुपारी? ओके thank you काका.
हां या.
हे सर्व इथे मसाल्याचे पदार्थ ठेवलेले आहेत. काही कडधान्य सुद्धा इथे ठेवलेले आहेत. कडधान्य पण बघून घ्या. बरंच काही गोष्टी आहेत ज्या घरगुती लागणाऱ्या ते इथे आपल्याला.
इकडे गरम मसाला घ्या, गरम मसाला घ्या इकडं.
हे बघा या दादांकडे गरम मसाला ठेवलेला आहे आणि गरम मसाल्याचं पूर्ण हे कि- किती ग्राम आहे?
हे पाव किलोच्या वरती आहे ना तुम्हाला.
पाव किलोच्या वरती आहे ना?
हां,
आणि अं, कसा दिला पाव किलोला?
शंभर रुपयाला वाटा आहे.
शंभर रुपयाला. बघा मित्रांनो.
आणि त्याच्यामध्ये अजून परत मसाला पण वाढवणार आहे, एक्स्ट्रा टाकणार आहे.
अच्छा म्हणजे एक्स्ट्रा तुम्ही अजून टाकणार ना? <laughs> काय नाव तुमचं?
भरत मसालेवाले.
अरे वा, व्हेरी गुड. काकांकडे या खरंच मित्रांनो आणि भेट द्या यांना. तुम्हाला जर अजून जास्त क्वांटिटीमध्ये घेत असाल तर ते अजून काहीतरी तुम्हाला स- किंवा ऑफर अजून देऊ शकतात. नक्कीच मित्रांनो भेट द्या. आणि हे मार्केट आपल्याला अं, हे मार्केट कुठलं आपल्याला सांगायचं असेल तर काय सांगायचं?
आठवडा बाजार रविवारी.
आठवडा बाजार, सावर्डा आठवडा बाजार ना, जो आपल्या मुंबई गोवा हायवेच्या टच है ना?
टच टच सगळं मिक्स येणार, सगळं साहित्य येणार त्याच्यामध्ये.
मिक्स आहे ना हा सर्व मिक्स दिलाय बघा. Okay thank you.
हां.
तर अ, ह्या पुढे बघूया, सुकी मच्छीसुद्धा ठेवलेली आहे या ह्या साईडला. बाबू ये, इथे घरगुती लागणारी भांडी आहेत. छोट्या छोट्या ज्या गोष्टी आपल्याला दररोज घरामध्ये लागतात त्यासुद्धा गोष्टी इकडे ठेवलेल्या आहेत. त्याच्यानंतर ही इकडे सुकी मच्छी आहे.
सुकी मच्छी ना.
अच्छा मावशी, सुकी मच्छी शंभरला एक वाटा की सगळा?
कोळीम कोळीम सगळा शंभरला. सर्व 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 तीन वाटे.
अरे बघा मित्रांनो, एवढं स्वस्त देत आहेत मावशी, तीन वाटे शंभरला देत आहेत.
हा,
आणि जर का अजून तुम्ही जास्त क्वांटिटी घेतली तर मागची अजून.
आणखी एवढा देणार मग हे सर्व शंभर शंभरला आहे.
अरे वा मावशी, एवढं स्वस्त मार्केट आहे. व्हेरी गुड मावशी, खरंच thank you. तर मित्रांनो नक्कीच या आणि इकडे भेट द्या मावशींना. काय नाव मावशी?
हो सर,
कौसर. कौसर मावशींना भेट द्या. आणि याच्यासारखा जवळा जर तुम्हाला तीन वाटे मुंबई ठिकाणी कुठेच भेटणार नाही. तुम्हाला सांगतो शंभर रुपयाला नाही म्हटलं तर हे मी हाताची मुठी मारतोय, एवढाच तुम्हाला शंभर रुपयापर्यंत मिळेल. आणि त्याच्यानंतर कोलंबी मावशी ती पण शंभरला तीन वाटे देत आहेत बघा, एवढं स्वस्त आहे, खूप भारी आहे.
शंभर रुपयाला.
आणि आपल्याला हे हे काय आहे?
मासे शिंगटा हा चारशे.
शिंगटा ना? शिंगटा कसा आहे? चारशे. शिंगटा थोडासा आपल्याला हे बसत नाही आहे, पण घेणार असेल तर अजून कमी होणार ना?
तीनशेला देणार.
ठीक आहे, चालेल. हे बघा इकडे सुकी मच्छी बळा आहे, बळ्यांची सुकटं ठेवली आहेत,
जास्तीत जास्त बालानी वापतीच आहे, बालानी वापती एकदम एकदम म्हणजे पांढरी पडलेली आहे.
बळा सुकट ठेवली आहे. ते पण भरपूर मच्छी ठेवलेली आहे.
मासे घे, मासे घे दादा.
अरे उभा राहा बाबा जरा.
नाही, हे काय शिंगाडा मावशी?
होय, तीनशेला जोडी.
शिंगाडा कसा दिला? तीनशेला जोडी. जर तुम्ही होलसेल रेटमध्ये अजून घेत असाल तर मावशी नक्की कमी करणार ना? बघा मावशी कमी करतील. या या मार्केटला स्वस्त दरामध्ये इकडे मच्छी आपल्याला भेटते. तुम्ही एकदम स्टॉक जर मुंबईला न्यायचा असेल तर ह्या मार्केटमधून जरूर सांगेन की घेऊन जावा म्हणून. पाऊस पण आहे. हे ह्या साईडला बघूया. टोल आहे, सुरमई, हलवा, बांगडा आणि फ्रेश मच्छी आहे. मावशी कशी दिली सुरमई?
हो, तर सा- साडेतीन हजार एकाची.
साडेतीन हजाराची आहे आणि एकदम फ्रेश खडखडीत आहे. हे बघा एकदम मस्त. किती किलोची आहे?
चार किलो.
चार किलोची आहे ना? आणि जर का तुम्हाला घ्यायचंच असेल तर कमी करतील मावशी, आहे ना? टोल बघा केवढी मोठी. मावशी टोल मोठी
ही मोठी टोल सशाला आहे बाय.
किती?
सहाशे.
सहाशेला टोल दिली. हे बघा एकदम मस्त फ्रेश.
मोठा आहे का मोठा?
काय अर्धा? सुरमई कशी आहे रे?
बांगडा कसा आहे?
बांगडा दोनशे रुपये किलो, दोनशे.
दोनशे रुपये किलो. किती पीस बसतील?
एक किलो सहा बसतील मोठे बांगडे.
आणि टोल?
तो तीनशे रुपये किलो आहे.
टोल तीनशे रुपये. तर मित्रांनो हे बघा टोल एकदम मस्त आहे आणि तीनशे रुपये किलोला आहे, एकदम भारी आहे.
ए रहू भरून द्या. हा हलवा मासा आहे, बोंबील आहे,
हा बघा हे हलवा कसे दिले?
हलवा चारशे, एक किलो साडेतीनशे. ऑफर आहे.
अच्छा हे बघा एक किलो तीनशे. आणि जर तुम्ही जास्त क्वांटिटी घेत असाल तर आपल्याला काय कमी करणार?
सुरमई आठशे.
ऑफर ना? आणि बोंबेल जुनेश भाई दोन.
बोंबील दोनशे साठ म्हणजे तीनशे आहे.
अच्छा
तीनशे रुपये किलो आहे, दोनशे साठ न बसणार.
अच्छा बघा चाळीस रुपये अजून आपल्याला कमी करतायत, चाळीस रुपये डिस्काउंट देत आहेत. कशी आहे मावशी?
हा बघा, हा वाटा आहे ना दोनशे नाही, हा तीनशेला दोन.
हा
तुम्हाला किल्लू आहे ना पाचशे नाही, साडेचारशे, चारशे घे.
हा चारशेला किलो चारशे.
किल्लू किल्लू
ही वाली का? मोठी आहे बघा एकदम मित्रांनो, फ्रेश, एकदम फ्रेश आहे बघा. हे बघा मस्त आहे. नाही नाही हो काय घाबरते हो मावशी घाबरतायत.
नाही ना, हातात कसले आहेत ते बघा, बघा भाई.
मग आपण ताईंकडे जाऊया. हे बघा लॉबस्टर पण आले तिथे आपल्याला आज लॉबस्टर एकदम मोठे लॉबस्टर भेटतात तिथे.
नक्की नक्की आहे काय बोलताय
मोठे लॅपटर आहे
हे बघा हे
नाही, नाही बोलताय.
यावाले नाही.
बघा. आणि हे झिंगा पण बघा कोलंबी केवढे.
नाही नाही बोलते
हा झिंगा कसा दिला मावशी हा?
मी देतो तुला आधी बोल घे.
अच्छा हे बघा ह्या. आणि हा टायगर प्रॉन्स पण आहे बघा मावशीकडे. हे बघा बुबुडा मोठा आहे आणि खडखडीत मस्त. कसा दिला मावशी टायगर प्रॉन्स? आणि हे छोटे आहेत का?
हे छोटे शंभरला वाटा, हा दोनशे वाटा, हा तीनशे वाटा.
हां
हे पाचशेला दोन दे. हे पाचशेला एक दोन तीन, हे पाचशेला तीन.
अच्छा, म्हणजे वाट वाट्यावर ठेवलेले आहेत ना?
तुम्हाला किलो रावे तर किलो घ्या.
अच्छा मावशी कशी आहे ही? कितीला दिली?
साडेतीनशेचे अडीचशेला दिली.
आणि आपल्याला घ्यायची असेल तर काय कमी करणार?
होय.
किती किती करणार?
पन्नास कमी द्या, दोनशे द्या जावा.
मी दोनशे घेतो. आणि हलवा कितीला आहे?
पाचशेला जोडी आहे.
पाचशेला जोडी. आणि ज्याला जर का आपल्याला जास्त क्वांटिटी घ्यायची असेल तर काय कमी करणार?
होय, कमी करून देऊ.
तर एवढं मोठं मार्केट आहे की आता फिरून फिरून जवळ्याच्या गोणी आहेत. आणि <clears throat> कसा दिला जवळा तो पण बघू आपण. कसा दिला जवळा?
जवळा अडीचशे आहे, तुम्हाला किती? एक किलो दोन किलो मला.
अडीचशे रुपये. कोणता क्वालिटी कोणती? ही अडीचशे.
हा अडीचशे रुपये, हा दोनशे चाळीस, हा दोनशे रुपये.
अच्छा, तर मित्रांनो बघा ही लास्ट क्वालिटी आहे आणि तिकडून नंतर कमी होत येते, म्हणजे दहा दहा रुपयाने अशी कमी आहे. आणि खूप फ्रेश एकदम जवळ आहे, चांगली क्वालिटी आहे. एकदम मोठं मार्केट आहे. इकडे भाजीचं मार्केटसुद्धा पाठी लागलेलं आहे आणि सुक्या मच्छीचं सुद्धा इकडे कव्हर करून झालेलं आहे. इकडे खूप क्राऊड झालेले आहे ह्या मार्केटला आणि संडे असल्यामुळे बरीच लोकं येतात.
एकच टाकला ना.
हा वजनशी सुगड आहे.
तर आत्ता पुढे आपण जे चाललेलं आहे हे व्हेजिटेबल, म्हणजे व्हेज जेवढ्या पण भाज्या, ज्या लोकांना व्हेज खायचं असतं, ज्या भाज्या पाहिजे असतात, तेवढं मोठं मार्केट बघा इथे. फिरून फिरून कंटाळले, एवढं मोठं मार्केट आहे. हे बघा या साईडला पूर्ण भाजीचे स्टॉल लागलेले आहेत. आणि हा संडेचा मार्केट असल्यामुळे इथे तुम्हाला तुमच्या रेंजमध्ये रेटमध्ये जे असतील भाज्या त्या करून घेऊ शकतात. आणि होलसेलच आहे इथे. आणि हे मार्केट आपण बघतोय की ते मुंबई गोवा हायवे ह्या बाजूलाच लागलेलं हे व्हेजिटेबलचं मार्केट आहे. आणि आपण आता ऑलमोस्ट कव्हर करायला लागलो आहे. तर बघूया, जाऊया आपण या दादांकडे येऊया. हे बघा इथे पण मेथीची भाजी वगैरे आणलेली आहे आणि आपण एक कोथिंबीरची जोडी घेऊया. दादा कशी कोथिंबीर जोडी आहे?
कोथिंबीर तीस वाली वीस ला घ्या.
तीसवाली वीसला. दादा स्वस्त देतात बघा. तर ही एक जोडी आपण घेतोय. घे बाबू, टाक आपल्या बॅगमध्ये आता पैसे.
हा मासे इथल्याच नेला बघ आजी आठवण आहे काय? बरे गे खरे बघ.
तर मित्रांनो व्हिडिओ मी आता इथेच थांबवतोय. ऑलमोस्ट मार्केट आपलं कव्हर करून झालेलं आहे आणि बऱ्याच साऱ्या वस्तूंची आपण रेटसुद्धा दाखवलेली आहे. आणि मार्केट तर खूप मोठं मार्केट आहे, फिरताना नकोसं वाटायला लागलेलं आहे. तर बरेच सारे मला ज्या गोष्टी दिसत होत्या तेवढ्यांचे मी प्राइजेससुद्धा तुम्हाला दाखवलेले आहेत. आणि व्हिडिओ आता इथेच थांबवतोय. वाजलेत बारा. आणि कसा वाटला आजचा व्हिडिओ मित्रांनो कमेंट करून सांगायला विसरू नका. सो भेटूया आपण दुसऱ्या ब्लॉग.